उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरात बारावीच्या परीक्षेला सुरुवात. शहरातील सर्व परीक्षा केंद्रांवर पोलीस बंदोबस्त. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेला आज मंगळवारपासून धुळे शहरात सुरुवात झाली. ही परीक्षा अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार असून परीक्षेसाठी जिल्ह्यातील विविध केंद्रांवर नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात आली आहे. नियोजन सर्व केंद्रांवर विद्यार्थ्यांची नियमानुसार सर्व तपासणी करूनच त्यांना परीक्षा केंद्रात सोडण्यात आले. परीक्षा पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा अधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा दक्षता समिती जितेंद्र पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथ- या पथकांमध्ये उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचा समावेश आहे. भरारी पथकांनी परीक्षेच्या दरम्यान दिलेल्या केंद्रांना भेटी देऊन कोणतेही अनुचित प्रकार होणार नाहीत याची दक्षता घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. परीक्षा काळात गैरप्रकार आढळल्यास शिक्षण मंडळाच्या नियमानुसार कठोर कार्यवाही केली जाणार आहे. धुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी प्रशासनाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. परीक्षेस बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षण संस्थांना यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.